भारतीय हवामान विभागाने वर्तवलेल्या हवामानाच्या अंदाजानुसार भंडारा जिल्ह्याला रेड अलर्ट घोषित करण्यात आला असून दिनांक 9 सप्टेंबरपासून जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. या अतिवृष्टीने जिल्ह्यातील अनेक नदी नाल्यांच्या पुलावर पुराचे पाणी चढल्याने वाहतूक यंत्रणा ठप्प पडली. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. तर तुमसर तालुक्यातील महाराष्ट्र व मध्य प्रदेश या दोन राज्यांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील बपेरा येथील बावनथडी नदी पुलावर पुराचे पाणी चढल्याने या दोन राज्यांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक यंत्रणा ठप्प पडली असून या रस्त्यावर वाहनांचे रांगा पाहावयास मिळत आहे. दरम्यान महसूल व पोलीस प्रशासन परिस्थितीची पाहणी करण्यासाठी सज्ज असून तुमसरचे नायब तहसीलदार संजय जांभुळकर यांनी नदी काठावरील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले.
पाणी वाढत आहे, त्या अनुषंगाने आपण सर्वात आधी महसूल प्रशासनातील जेवढे आपले कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना अलर्ट मोडवर ठेवून त्यांना आपण सांगितलेलं आहे की साझ्या मुख्यालयात राहून जे नागरिकांना ते पुराचं पाणी वाढते त्या अनुषंगाने ग्रामपंचायतच्या लाऊडस्पीकरवरून, गणपती पेंडाला त्या लाऊडस्पीकरवरून अनाऊन्स करायचं की पाण्याजवळ जाऊ नये आणि पुराच्या पाण्यापासून लांब राहून नुकसान टाळावे. आणि आमचं प्रशासन 24 तास लक्ष ठेवून आहे, कुठल्याही जीवितहानी होणार नाही किंवा एखाद्या घराला पाणी लागून त्यांचं नुकसान होणार नाही, यासाठी आमचं प्रशासन लक्ष ठेवून आहे.
या प्रसंगी मंडळ अधिकारी सातपुते, महसूल विभागातील कर्मचारी, सिहोरा पोलीस ठाण्याचे कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.